सदस्यांच्या सूचना करून जिल्हा नियोजन मंडळाची बैठक आणि येईल सूचना सुद्धा अशा करण्यात आल्या की माहिती सरकारचा असा निर्णय की कुठलाही शेतकरी या पॅकेज शिवाय लक्ष राहू नये एकतीस हजार चारशे पासष्ट कोटी पॅकेज आमच्या सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलेलं आहे आणि त्यातील जास्तीत जास्त पैसे हे धारासिंग जिल्ह्यातील गोरगरीब शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे हा महत्वाचा निय आहे त्यामुळे आढावा बैठकीमध्ये सुद्धा अनेक मंत्र्यांनी हा विषय समोर आणला होता माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानं आणला होता की नदीकाठची जमीन आणि नाल्या शेजारी जमीन ही पूर्णपणे अतिवृष्टीमुळे दो दो ती खळून गेली होती जवळजवळ दोन दोन तीन तीन फुटाची जी मरची माती आहे ती निघून गेली होती फक्त दगड गोटे त्या ठिकाणी होते आणि अशा परिस्थितीमध्ये त्या जमिनीवर जर परत काही पीक उत्पादन करायचं असेल तर त्या जमिनीवर होऊ शकत नव्हतं अशा जमिनीला जास्तीत जास्त प्राधान्य देण्याची सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना केली प्रामुख्यानं जो धरणामधला गाळ आहे तो एप्रिल मे महिन्यामध्ये पाण्या कमी झाल्यानंतर तो गाळ काढता येऊ शकेल आज तर भरलेली आहे त्यामुळे तो गाळ काय आज तरी मिळू शकत नाही अशा परिस्थितीमध्ये कसं काय काळावर असा प्रश्न निर्माण तर धाराशिव पॅटर्न आपल्याला कसा निर्माण करता येईल आणि प्रामुख्यानं धाराशिव बॅटर निर्माण करत असताना काही काही जिल्ह्यांमध्ये वेगळ्या प्रकारची शेतीचा निकष लावला गेला म्हणजे काही काही तर जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांनी पाण्यावर निर्माण होणारी शेती सुद्धा निर्माण केली आहे जर समजा खरडून गेलेल्या जमिनीवर अशा पद्धतीची काही शेती निर्माण करता येते का अशा सुद्धा अधिकाऱ्यांना दिल्या कृषी अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या विषयावर लवकरात लवकर आपण निर्णय घेऊ असं सांगितलं एक महिन्याची मुदत दिलेली आहे पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत असा एक धाराशिव पॅटर्न निर्माण करायचा की खरडून गेलेल्या जमिनी ज्या नाड्या शेजारीला आहे नदी शेजारीला आहे त्या आणि जे आमच्याकडे नोंदी आलेले पंचनामे झालेले अशा त्या जमिनीवर एक वेगळा आपण पॅटर्न धाराशिव पॅटर्न निर्माण करू शकतो का अशा प्रकारच्या सूचना तरतूद करतो नाही आता तो एक महिन्याचा अहवाल आहे कारण शेवटी पाण्यावर सुद्धा काही नवीन नवीन प्रयोग निघालेले आहेत त्यामुळे पाण्यावर शेतीचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात व्हायला लागलं त्याला काय कुठल्याही प्रकारचं माती लागत नाही किंवा वेगळ्या त्या ठिकाणी काही काही आपले जे म्हणजे वेगळ्या काळी माती किंवा लाल माती असे काही प्रकारच नसतात फक्त स्वच्छ पाणी आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये ती शेती होऊ शकते अशा प्रकारची शेती राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये चालू करलेली आहे शेतकऱ्याने ती थोडी खर्चिक असते परंतु तरी सुद्धा भविष्यात विचार करून अशा पद्धतीची शेती करू शकतो का ह्या करणाऱ्या जमिनीनं त्याचा आम्ही विचार करतोय आणि त्यासाठी निधीची सुद्धा बावीस कोटीच्या निधीला स्थगिती उठवली गेलेली आहे एकशे त्र्याऐंशी कोटीचा जो निधी होता त्या निधीचा पाना देण्यात आला होता आणि तो दिल्यानंतर सुद्धा काही तक्रारी आल्यानंतर योग्य त्याच ठिकाणी तो निधी राज्य शासनाचा खर्च झाला पाहिजे असं राज्य शासनाचं मत बनलं त्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केली की ज्या ज्या ठिकाणी योग्य असेल त्या ठिकाणी करावंच लागेल काय एकशे त्र्याऐंशी कोटीच्या निधीचा रिव्ह्यू पण ज्या ठिकाणी योग्य नसेल चुकीच्या पद्धतीने काही ता प्रस्ताव तयार झालेले असतील आणि त्याला जर मंजुरी मिळाली असेल तर अशा पद्धतीचे सगळे प्रस्ताव रद्द करून नवीन प्रस्ताव बनवावे अरे त्या माध्यमातून त्या नवीन प्रस्तावाला ताबडतोब मंजुरी देवी असा विषय आजच्या बैठकीमध्ये झाला आणि सगळ्या सदस्यांनी तो मान्य केला बावीस कोटी निधी म्हणतायची निधी गेली वर्षभर झाला पेंडिंग आहे बावीस कोटीचा निधी विकासासाठी खरंच पुरेसा बावीस ते पूर्ण चोवीस पंचवीस चा बावीस कोटीची ती निधी आणि हे एकशे त्र्याऐंशी कोटी निधी हा पण एकशे त्र्याऐंशी काम ह्याच वर्षी होणार आहे आणि त्याचबरोबर पंचवीस च्या निधी चारशे कोटीहून अधिक आहे त्याचाही वापर होईल दोन्ही निधीचा विनियोग्य ती जर लाभे योग्य असेल आणि त्याच पद्धतीचा जो रेट तयार होता त्याच रेटे जर काम करायला तयार असेल तर ती निधी चा विनियोग त्यानुसार करण्यात येईल परंतु सर काही चुकीच्या पद्धतीने पण केलं असेल आणि त्यामध्ये जर काही जायचे झाली असेल तर नवीन प्रस्ताव तयार करून त्याला मागत झाले वर्षभर हा निधी जवळपास काय होत्या हातलेलं नाही नेमक्या काय तक्रारी होत्या आणि त्या कोणी केल्या आता आणि तक्रारी काय आता सगळ्याला माहिती आहे कोणी केली आणि कशासाठी केली त्यामुळे तो विषय आता घेण्यापेक्षा मला असं वाटतं की धाराशिव जिल्हा विकसित यासाठी पालकमंत्री म्हणून मी आता उपाययोजना भविष्यामध्ये करणार आहे आता झालं गेलं ते गंगेला मिळालं असं म्हणून आपण जिल्ह्याच्या विकासासाठी जास्तीत जास्त काम केलेले तक्रारी खरे होते असं खरे असू द्या खोटे असू द्या आता शेवटी जिल्हाधिकाऱ्याने ते आदेश दिलेले आहेत माननीय मुख्यमंत्र्यांनी तुम्ही तपासून योग्य निर्णय घ्या जिल्हाधिकारी हो शंभर टक्के कारवाई होईल चुकीच्या पद्धतीने प्रस्ताव तयार केले असेल आणि त्याला मंजुरी जर घेत असतील तर त्याच्यावर कारवाई निश्चितपणे केली जाईल परंतु जर काही तक्रारी योग्य नसेल आणि त्या ते प्रस्ताव जर असतील तर ते प्रस्ताव आहे त्यानुसारच आपण पुढे त्याची कामं करणार द्यायची नाही नाही हो असं काही नाही बघा विरोधी पक्षाचे आमदार आता धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन विधानसभा मतदारसंघात विरोधी पक्षाचे आमदार आहेत एक खासदार आहेत आता परांडा आणि त्याचबरोबर धाराशिव हे दोन विधानसभा मतदारसंघामध्येच आम्ही त्या सगळ्या निधी खर्च करणार आहोत असं काही नाही आम्ही चारही म्हणजे चारही विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही समप्रमाणात तो निधी कसा वितरित केला जाईल याची दक्षता मी घ्यायला केली जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेली आहे काही कमी जास्त थोड्याफार प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी जास्त आवश्यक असत त्या ठिकाणी ते निधी वितरित केला जाईल परंतु जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी शक्यतो समभागामध्ये सगळीकडे जिल्ह्यात नियोजन कसाईल याची लक्षात भाजपने बैठक घेतली आणि त्या बैठकीत त्यांनी सांगितले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका त्यांना सुबळवर लढण्याची त्यांची तयारी आहे तुम्ही त्यांच्या मित्र पक्षात चर्चा सुरू आहे का कशी स्तरावर पूर्ण निवडणुका ज्या आहेत त्या जिल्हा असू द्या नगर परिषदा असू द्या किंवा महापालिका असू द्या आता माझ्या अंदाजानुसार पहिल्या नगर परिषदा पुढल्या महिने होतील त्यानंतर डिसेंबरमध्ये जिल्हा परिषद आणि जानेवारी मध्ये महापालिका आता आपल्या जिल्ह्यामध्ये तर महापालिका नाहीये परंतु शेवटी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून सातत्यानं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हेच म्हणतायत की आपण एकत्रितपणे महायुतीनं ही निवडणूक लढवायला हवी कारण महायुती जर एकत्रित राहिली तर समोरच्या विरोधकांचा पूर्णपणे सफाया होऊन प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महायुतीची सत्ता येईल परंतु शेवटी काही स्थानिक प्रश्न असतात स्थानिक विचार असतात स्थानिक नेते असतात त्या स्थानिक नेत्यांचा विचार करून सुद्धा स्थानिक बळावर जर काही निवडणुका लढवायचे असेल तर ते निवडणूक लढवा अशा सूचना आम्ही प्रमुख म्हणून त्या जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुखांना आमच्या केलेल्या आहेत आता भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना सुद्धा तशा सूचना त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी केलेल्या आहेत परंतु पालकमंत्री म्हणून माझी आजही हीच भूमिका आहे की आम्हाला लढायचं आहे ते महायुती म्हणून सी काय झाल्यानंतर काही घोषणा करू द्या किंवा राष्ट्रवादीचे नेते मंडळी आल्यानंतर घोषणा करू द्या परंतु पालकमंत्री म्हणून तरी माझं आजही हेच म्हणणे की महायुती म्हणूनच निवडणुका लढायला हे स्थानिक स्वराज्य मात्र धाराशिव जिल्ह्यामध्ये काही नगरपालिका अशा आहेत बोगस तक्रारी झाल्यात आणि हाच मुद्दा जो आहे तो विरोधी पक्ष सुद्धा आज दुसरा शिवसेने राज्याच्या निवडणूक आयुक्तांची विरोधी पक्षांनी पुन्हा भेट घेतली तक्रारी असं वाटत की बघा त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे जर तुमच्याकडे बोगस मतदान होत असेल किंवा बोगस नावच जर असेल तर तो निवडणूक आयोगाचा अधिकार नसतो त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना ते निर्णय घेण्याचे अधिकार दिलेले असतात तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करा प्रत्येक जर जा येतो जातो तो मुख्य निवडणूक आयोगाला भेटतो याचा अर्थ तुम्ही ह्या गोष्टीचं राजकारण करायचा प्रयत्न करतायत आणि बोगस जर असेल तर तुम्ही दाखवून द्या ना की हा मतदार बोगस आहे जिल्हाधिकारी त्या ठिकाणी त्यांचं नाव काढलं काढून घे परंतु बोगस आहे असं तरुण तुम्ही निवडणुका हरणार आहात हे तुम्हाला माहित असल्या कारणाने जाणीवपूर्वक मुख्य निवडणूक आयोगाकडे जाऊन तुम्ही निवेदन तर आता जिल्हाधिकाऱ्याने सूचना केलेल्या आहेत जिल्हाधिकारी तो निर्णय प्रलंबित आहे ही वस्तुस्थिती आहे माननीय उपमुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याचे मंत्री, मंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या एकशे चाळीस कोटीचा जो निधी होता त्याला स्थगिती दिलेली आणि सूचना केलेल्या आहेत त्यांनी लेखी आदेश तसे पारित केलेले आहेत शासनाकडून तशा प्रकारच्या सूचना निश्चितपणे सेक्रेटरी धाराशिवच्या नगर ज्या सीओ आहेत त्यांना देतील आणि त्यानुसार त्या फेरनिविदा होतील कारण शेवटी जो मूळ ठेकेदार होता तो गेल्या वर्षी त्यांनी काहीतरी अभाव निविदा भरली होती आणि त्याला दोन ते तीन वेळा सांगून सुद्धा त्यांनी ऍटपार मध्ये काम करायचं ठरवलेलं नाही आणि आता मात्र ते फेरनिविदा होणार म्हणून तो ऍडपार मध्ये करायला तयार होत असेल त्यामुळे त्याच्या भूमिकेवर संशय निर्माण होत आहे जर आता कॉम्पिटिशन झालं आणि चांगले निविदाकार पुढे आले तर राज्य शासनाचा पण फायदा होईल आणि नगर परिषदेचा फायदा होईल कारण जर अभाव आलं आणि अशा पंधरा ते वीस टक्के अभाव दिला तर त्या ठिकाणी जवळजवळ तीस ते चाळीस कोटी रुपयाचा निधी हा नगर परिषदेला खर्च करावा लागेल त्यामुळे ती निविदा रद्द करावी अशी भूमिका माझी आहे आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे सारांची सुद्धा